लगीन करणार बाई लगीन करणार, आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार. लगीन करणार बाई लगीन करणार, आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार. माझी ग बाहुली MBA झाली, गेल्याच वर्षी इंग्लंडहून आली. माझी ग बाहुली MBA झाली, गेल्याच वर्षी इंग्लंडहून आली. माझी ग बाहुली नाजूक नार, मोटार गाडी शिवाय नाही फिरणार. विणींचा मानपान कसा करणार, लगीन करणार बाई लगीन करणार. आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार. लगीन करणार बाई लगीन करणार, आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार. माझा ग बाहुला MSc झाला, गेल्याच वर्षी USAहून आला. माझा ग बाहुला MSc झाला, गेल्याच वर्षी USAहून आला. माझ्या ग बाहुल्याला मोठा पगार, 90,000 बाई 90,000. विणींचा मानपान कसा करणार, लगीन करणार बाई लगीन करणार. आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार. लगीन करणार बाई लगीन करणार, आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार. माझ्या ग बाहुलीला सिल्कनची साडी, सिल्कनचे पोलके अंगावर घाली. माझ्या ग बाहुलीला सिल्कनची साडी, सिल्कनचे पोलके अंगावर घाली. माझी ग बाहुली नाजूक नार, मोटार गाडी शिवाय नाही फिरणार. विणींचा मानपान कसा करणार, लगीन करणार बाई लगीन करणार. आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार. लगीन करणार बाई लगीन करणार, आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार. माझ्या ग बाहुल्याला रेमंडचा सूट, कोरे करकरीत ॲक्शनचे बूट. माझ्या ग बाहुल्याला रेमंडचा सूट, कोरे करकरीत ॲक्शनचे बूट. आईस्क्रीम खिलावून थंडगार करणार, विणींचा मानपान असा करणार. लगीन करणार बाई लगीन करणार, आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार. लगीन करणार बाई लगीन करणार, आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार.
पनगडे आपल्या लग्नाला वऱ्हाडी कोण कोण, पनगडे आपल्या लग्नाला वऱ्हाडी कोण कोण. पाटीलची पूजा युगा काढूची, पाटीलची पूजा युगा काढूची. जोशीची समृद्धी आरती पाटीलची, जोशीची समृद्धी आरती पाटीलची. आता गडे आम्ही नाही भांडणार, लगीन करणार बाई लगीन करणार. आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार, आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार. लगीन करणार बाई लगीन करणार, आज आम्ही बाहुलीचे लगीन करणार.